नम नमस्कार मित्रांनो, N S B digital मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पीक विमा घरबसल्या आपल्या मोबाईलमधून कसा चेक करायचा हे बघणार आहोत. तर चला, पहिल्यांदा गुगलवर यायचं आहे आणि पीक विमा असं नाव टाईप करायचं, सर्च बटनावर क्लिक करायचं. हे बघा, इथे आलं आहे P M F B Y, इथे क्लिक करायचं. अगदी सोप्या भाषेत आपण बघणार आहोत, व्यवस्थित लक्ष द्या मित्रांनो. आल्यावर हे बघा, इथं फार्मर कॉर्नर नाव आहे, हे अप्लाय म्हणून. आता आपण इथं लॉग इन फार्मरवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर पीक विमा भरता वेळेस जो नंबर दिला होता आपण, जो पावतीवर आलेला नंबर आहे का, तो नंबर इथं टाकायचा. ते नंबर, मोबाईल नंबर आपला, तो नंबर इथं टाकून घ्यायचा. चला मित्रांनो, आपण टाकून घेऊया. नंबर टाकल्यानंतर हा कॅप्चा आहे ना, हा कॅप्चा टाकून घेऊया. टाकल्यानंतर रिक्वेस्ट ओ टी पी, हे बघा असं दाखवून तुम्हाला कॅप्चा व्यवस्थित भरा मित्रांनो. असं दाखवल्यावर काही घाबरायचं कारण नाही आहे. इनव्हॅलिड कॅप्चा दाखवते म्हणजे कॅप्चा व्यवस्थित टाकवा, जसं आहे तसं कॅपिटलमध्ये जसं. टाकल्यानंतर रिक्वेस्ट ओ टी पीवर क्लिक करा. हे बघा, आपल्याला आता ओ टी पी येईल मोबाईलवर. ओ टी पी आलेला आहे मित्रांनो. ओ टी पी टाकून घेऊ आपण. ओ टी पी टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं. हे बघा, आपली सगळी प्रोफाईल ओपन झालेली आहे, आपलं नाव येत आहे. हे बघा मित्रांनो, एका साईडला टोटल क्लेम पेड म्हणजे आपली किती रक्कम खात्यावर आलेली आहे ह्या साईडला दाखवते मित्रांनो. इथं आपण वर्ष चूज करू शकता, दोन हजार तेवीस खरीप, दोन हजार बावीस एकवीस असं मागची क्लेम पण पाहू शकता आपण. सर्व माहिती आपण पीक विमा भरलेली आतापर्यंतची सर्व डिटेल इथे पाहू शकता.
अशा प्रकारे आपल्याला पीक विमा किती आलेला आहे, ह्या वर्षी किती भेटलेला आहे, किती आलेला आहे, आपला अप्रूव्हल झालेला आहे की नाही हे पण आपण व्ह्यूमध्ये जाऊन हे बघा, इथं पॉलिसी स्टेटस अप्रूव्हल झालेलं आहे, अप्रूव्हल पण झालेलं पाहू शकता आपण. रिजेक्ट झाला असेल तर आपल्या जवळील सी एस सी सेंटरवर जाऊन कागदपत्राची पूर्तता करून घ्यावी. अशा प्रकारे आपण आपल्या आलेला विमा पाहू शकतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर, महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. धन्यवाद मित्रांनो. प्लीज मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. झाल्यानंतर आपण आता लॉगआउट करून घेऊ. धन्यवाद मित्रांनो.